केले सब आणि कमेंट केली कधीच. ओके पल्लवी ताई. विकी दादा bye bye. Bye bye, good night. Charging 2%. Okay okay Pallavi ताई, बाय. चला, मी पण बंद करतो आता. विकी दादा, पल्लवी ताई, उषाताई, बाय. सर्वांना बाय. दीपाली ताई बाय. अर्चनाताई आलेली आहेत. अर्चनाताई बोला. ब्लू काढा अनिल दादा. अर्चनाताई, काय करायचं ब्लू काढून मला सांगा बरं. मी काय बोललो का तुम्हाला? तुम्हाला जर मला सपोर्ट करायचे नसेल तर काही हरकत नाही अर्चनाताई, तुमची इच्छा नसेल सपोर्ट करायचा तर. भाऊ ब्लू काढून घ्या. ओके विकी दादा. ओके, बाय बाय अर्चनाताई. काय होत नाही ब्लू काढल्याने, नाही काढल्याने काय होत नाही अर्चनाताई. तुम्ही रोज येता म्हणून ब्लू ठेवलाय मी सपोर्ट करायला. Bye bye YouTube family, Vicky दादा म्हणतायत. अर्चनाताई म्हणतात ठीक आहे. ओके अर्चनाताई, बाय, गुड नाईट. भेटू परत उद्या दुपारी 2 वाजता लाईव्ह आहे, संध्याकाळी 7 वाजता आणि रात्री 10 वाजता लाईव्ह आहे अर्चनाताई. जसा वेळ भेटेल तसा सपोर्ट करा. तब्येतीची काळजी घ्या, आराम करा, कोणाचं टेन्शन घेऊ नका. महत्त्वाचं म्हणजे टेन्शन घेऊ नका कोणत्याच गोष्टीचं. ओके अर्चनाताई, बाय, गुड नाईट.